And karate and sports academy Mohol यांच्या माध्यमातून या अकॅडमीच्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मोहोळ शहर, तालुका, सोलापूर, पंढरपूर, आजूबाजूच्या सर्वच भागातून आलेले सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व पालक, वडीलधारी मंडळी, ज्येष्ठ सर्व मार्गदर्शक, आमचे सहकारी मित्र, गेल्या अनेक वर्षापासूनचा ज्यांचा माझा परिचय, असे आपल्या सर्वांचे सन्मान्य या स्पोर्ट अकॅडमीचे संस्थापक सन्मान्य दशरथजी काळेसाहेब, अक्षय वाडकर, सर्वच माझे सहकारी. खरं म्हणजे मोहोळसारख्या एक प्रगतीला आता म्हणते तसं विकासाला जोडले असलेलं शहर म्हणून मोहोळकडे आता बघावं लागणार आहे. आणि या मोहोळमध्ये कराटेच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं शिक्षण दशरथजी काळे साहेबांनी गेल्या तीन चार वर्ष त्याच्याही आधी सुरू ठेवलं. याचा विशेष मला कार्यकर्ता म्हणून, मित्र म्हणून निश्चितच अभिमान आहे. कारण कुठलीही स्पोर्ट्स अकॅडमी सुरू होत असताना सुरुवात करायला काही वेळ लागत नाही, सुरुवात लगेच होती, परंतु त्याच्यामध्ये सातत्य राहणं आणि चांगले विद्यार्थी विद्यार्थिनी, मुलं मुली या अकॅडमीच्या माध्यमातून स्टेट लेवलला असेल, नॅशनल लेवलला जाणं ही खूप मोठा अभिमानास्पद अशा पद्धतीचा प्रवास यामध्ये करावा लागतो. मी या ठिकाणी मला सांगायला आनंद वाटतो की प्रशांत मालकांच्या माध्यमातून आपण पंढरपूरला अजिंक्य क्रीडा मंडळ म्हणून एक वीस बावीस वर्षापूर्वी स्थापन केलं आणि त्या माध्यमातून मग व्यक्तिमत्व विकासाची शिबिरं आपण दर त्या मे महिन्याच्या सुट्टीमध्ये साधारण पाच वर्ष वयोगटापासून ती पुढच्या सोळा वर्ष वयोगटापर्यंत, अठरा वर्षापर्यंत मुलांना आपण व्यक्तिमत्व विकासाचं शिक्षण देत आलो. मग कराटे असेल, बॉक्सिंग असेल, धनुर्विद्यासारखा विषय आहे, हॉर्स रायडिंग आहे, स्विमिंग आहे, ह्या सर्व गोष्टींची मुलांना त्यामध्ये अवगत व्हावी म्हणून आपण सुट्टीच्या कालावधीमध्ये शिबिरं घेत आलेलो होतो. दुर्दैवाने कोविडचा कालावधी वगळता आपण जवळजवळ सतरा ते अठरा वर्षे या पद्धतीची शिबिरं घेतली. ॲथलेटिक्सचं शिक्षण त्यामधनं दिलं, मॅरेथॉनच्या स्पर्धा भरवल्या, वेगवेगळ्या दृष्टिकोनातनं अशा पद्धतीचे उपक्रम राबवण्याचा आम्ही पंढरपूर शहरामध्ये निश्चितपणाने प्रयत्न केला. काळे साहेबांबद्दल बोलावं तेवढं कमी आहे, कारण अतिशय प्रतिकूल परिस्थितीतनं येऊन त्यांनी ही कला, हा जो यज्ञ आहे स्पोर्ट्स अकॅडमीचा तो सुरू ठेवलेला आहे, याचा निश्चितच आम्हा सगळ्यांना अभिमान आहे. कारण कोणतीही स्पोर्ट्स अकॅडमी सुरुवात करत असताना पालकांचा हातभार असतोच, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन आजचं दळणवळण जर बघितलं तर खूप सगळ्या महागाई म्हणा किंवा इतर सगळ्या गोष्टी असताना सुद्धा त्यांनी स्वतःचा वेळ या ठिकाणी खर्ची घातला. निश्चितच गेल्या चाळीस चार पाच वर्षापूर्वीपासून त्यांचा पंढरपूरशी सहवास असल्यामुळं एखाद्या पक्षासाठी, एखाद्या संघटनेसाठी आपण काय करू शकतो ह्याचं उदाहरण म्हणलं तर काळे साहेबांकडे बघावं लागणार आहे. कारण चार पाच वर्ष घरदार सोडून पूर्ण वेळ एका संघटनेसाठी त्यांनी वेळ दिला आणि माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना त्यांचं बहु बहुमोल असं अचूक नियोजन, मार्गदर्शन मला नेहमी संघटनमध्ये काम करत असताना मिळत आलेलं आहे. त्यामुळं एखाद्या पक्षाचं, एखाद्या संघटनेचं काम करत असताना घरची परिस्थिती लक्षात ठेवून सुद्धा समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशाने त्यांनी स्वतःला वाहून घेतले. आणि म्हणून आज खरं म्हणजे आज आवर्जून मी या ठिकाणी आलो, एक मित्र म्हणून आलोय. कुठला नेता किंवा पुढारी राजकीय काय न समजता या ठिकाणी त्यांनी एवढं साम्राज्य उभा केलेलं आहे अकॅडमीच्या माध्यमातून. मग ग्रामीणचे असतील, शहरातली मुलं असतील, सर्वच मुलं यामध्ये इन्व्हॉल्व केलेत. येलो बेल्ट असेल, ब्लॅक बेल्ट असेल. आत्ता त्यांनी मोबाईलचं उदाहरण दिलं. खरोखर पुढची पिढी अतिशय अडचणीच्या कालावधीमध्ये अडकली. एका बाजूला तंत्रज्ञानाचं युग आहे, दुसऱ्या बाजूला जुने विचार आहे. ह्या दोन्हीच्या मध्ये हा पुढची पिढी सध्या वाटचाल करते आणि मोबाईल गरजेनुसार निश्चित असावा, परंतु त्याचं ॲडिक्शन आज मुलांना, पालकांना, सगळ्यांना, आमच्यासहित सगळ्यांना व्हायला लागले असं म्हणावं लागणार आहे. कारण काळानुरूप आपण जातोय, जेवढा मोबाईल फायद्याचा आहे तेवढा तोट्याचा पण आहे आणि मुलांचं मोबाईलकडे ॲडिक्शन जास्त व्हायला लागलं. आणि अशा सगळ्या जगामध्ये वावरत असताना मोहोळमध्ये एक चांगलं चित्र या ठिकाणी काळे साहेबांच्या माध्यमातून तयार होताना दिसतंय, याचा सगळ्यांनाच अभिमान आहे. त्यामुळं आज कराटे मुलांना शिकणं गरजेचं आहे, बॉक्सिंग शिकणं गरजेचं आहे. अनेक खेळांना शासन सुद्धा प्रोत्साहन देते. आज स्वसंरक्षण करत असताना आपण एखादा प्रसंग आपल्या जीवावर आला तर आपण कशा पद्धतीनं त्याला तोंड दिलं पाहिजे ह्याचं शिक्षण मुलांना या अकॅडमीच्या माध्यमातून मिळतंय. आणि मला निश्चितपणाने खात्री आहे, ही उद्याची जी पिढी आहे ते आपल्या जिल्ह्याचं, मोहोळ तालुक्याचं तर करेलच, परंतु जिल्ह्याबरोबर महाराष्ट्राचं सुद्धा निश्चितपणाने नाव लौकिक या माध्यमातून करेल. आणि जो यज्ञ या कराटे अकॅडमीच्या माध्यमातून दशरथ काळेंनी जो संकल्प केलेला आहे, जे स्वप्न मोहोळ तालुक्याचं बघितलेलं आहे, ते निश्चितपणाने त्यांच्या हातून पूर्ण व्हावं ही मी श्री विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी निश्चितपणाने प्रार्थना करणार आहे. तुमच्या सगळ्या चांगल्या वाईट सगळ्या प्रसंगामध्ये परिचारक कुटुंबीय नेहमीच आपल्या सोबत राहील अशा पद्धतीचा मला या ठिकाणी विश्वास द्यायचा आहे. स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक माझे आजोबा आणि मोहोळ तालुक्याचा एक जुना इतिहास आहे आणि मोहोळ आणि पंढरपूर कधी वेगळं आम्ही समजलेलंच नाही, कारण भीमा सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून स्वर्गीय मोठ्या मालकांनी या भागातल्या अनेकांना मदत करण्याची भूमिका त्यांच्या कार्यकाळामध्ये घेतली, चांगल्या संस्था चालवून दाखवल्या. त्यामुळं या सहकाराचा एक वेगळ्या पद्धतीचा गतिमान विकास होत असताना त्याच्यामध्ये स्वर्गीय मोठ्या मालकाने सुद्धा मोहोळ तालुक्याकडे कधीही दुर्लक्ष केलेलं नाही. भविष्य कालावधीमध्ये सुद्धा आम्ही परिचारक कुटुंबीय या मोहोळवासियांच्या सेवेसाठी निश्चितपणाने पुढे येऊ अशा पद्धतीचा मला या ठिकाणी विश्वास द्यायचा आहे. दशरथ काळे साहेबांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं या उपक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून अशा पद्धतीची भावी पिढी या कराटेच्या माध्यमातून असेल, व्यक्तिमत्व विकासाच्या माध्यमातून असेल, त्यांचं असलेलं अचूक नियोजन असेल, कोणत्याही गोष्टीचं त्यांचं नियोजन करण्याची पद्धत ही मला खूप भावली. आणि गेल्या पाच वर्षामध्ये मी असेल, अक्षय असेल, आमचे पंढरपूरचे सर्व सहकारी चांगल्या पद्धतीने त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. भविष्य कालावधीमध्ये सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं युवकांचं संघटन मी करण्याचा प्रयत्न करतोय. त्याला आपले सगळ्यांचे दशरथ काळे साहेबांनी नेहमीच मला मार्गदर्शन करावं अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. खरं म्हणजे आजच्या एका वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला या ठिकाणी बोलवलंय. आज या अकॅडमीला तीन वर्ष होत आहेत, परंतु लवकरच सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये आपल्याला या अकॅडमीचं साजरं करायचं आहे आणि त्याला आपण सगळे मोहोळवासीय निश्चितपणाने साथ देताल अशा प्रकारच्या अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा एकदा काळे साहेबाला आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.